मित्रांनो, एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीर सागरात शेषनागाच्या शय्येवर विश्रांती घेत होते, तेव्हा विनता पुत्र गरुड तिथे येतात. त्यांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारले, हे प्रभू, मी पृथ्वीलोकाचे भ्रमण करून आलो आहे. मी पाहिले की पृथ्वीलोकावर अनेक मनुष्य नित्य स्नान करतात, परंतु तरीही ते दुःखीच असतात. त्यांच्या दुःखी राहण्याचे कारण काय आहे? हे प्रभू, आपण मला स्नान करण्याची सर्वोत्तम पद्धत सांगा. स्नान कधी आणि कसे करायला हवे? स्नान करताना कोणते मंत्र उच्चारायला हवेत? माझ्या मनात या सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्याची इच्छा निर्माण झाली आहे. गरुडांनी माता लक्ष्मीला देखील विचारले, हे माता, मी हे देखील पाहिले आहे की अनेक महिला नित्य स्नान करून तुमची पूजा आराधना करतात, परंतु तरीही त्यांच्या घरात तुमचा वास होत नाही. याचे काय कारण आहे? गरुडांनी या प्रकारे प्रश्न विचारल्यावर भगवान विष्णू म्हणाले, हे पक्षीराज, तुम्ही योग्यच प्रश्न विचारला आहे. स्नान करणे अत्यंत आवश्यक असते. स्नानामुळेच शरीर शुद्ध होते, स्नानामुळेच शरीर पवित्र होते आणि मनुष्य पूजापाठ आदी कर्म करण्यास पात्र होतो. म्हणूनच मनुष्याने नित्य स्नान करायला हवे. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगतो. ती कथा तुम्ही लक्षपूर्वक ऐका. या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. इतके सांगून भगवान विष्णूंनी गरुडांना स्नानाचे महत्त्व सांगत एक कथा सांगितली. ही कथा सर्व मनुष्यांनी लक्षपूर्वक ऐकावी. या कथेला ऐकूनच शेकडो तीर्थांमध्ये स्नान करण्याचे पुण्य मिळते. म्हणूनच आपण सर्वांनी ही कथा पूर्ण ऐकावी. अर्धवट ज्ञान अनर्थाचे कारण होते. तर चला सुरू करूया. भगवान विष्णू म्हणाले, हे पक्षीराज, प्राचीन काळात मध्यदेशात एक अत्यंत सुंदर नगर होते, जिथे एक धनवान सेठ राहत होता. त्याच्या तीन कन्या होत्या. सेठाने आपल्या कन्यांना कधीच कशाची कमतरता भासू दिली नाही. त्याने त्यांना मोठ्या लाडाने वाढवले होते. त्याच्या कन्या खूपच सुंदर आणि चंचल स्वभावाच्या होत्या. एक पित्याचे जे कर्तव्य असते ते सर्व सेठाने पूर्ण केले, पण त्याने फक्त एक चूक केली. त्याने आपल्या कन्यांना शास्त्रज्ञान दिले नाही. जीवनात सर्व काही मिळवूनही त्याच्या कन्यांचे जीवन अपूर्ण होते. ज्ञानाशिवाय कोणताही मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती, सौंदर्य असूनही त्यांच्या कन्यांकडे ते नव्हते जे प्रत्येक स्त्रीकडे असावे. मग त्याच्या तीनही कन्या जवान झाल्या तेव्हा सेठाने त्यांची विवाहे एक चांगल्या कुलात केली. तीनही पती मोठे व्यापारी होते आणि सर्व राजमहालात राहण्यासाठी गेल्या. तीनही त्यांच्या सासरच्या घरी मोठ्या आदराने राहू लागल्या. पण जसजसे दिवस गेले त्यांचे सासरच्या घरी अडचणी वाढल्या. तीनही पतींना व्यापारात आर्थिक नुकसान होऊ लागले आणि हळूहळू त्यांचा सारा व्यापार बुडू लागला. दुसऱ्यांकडून कर्ज घेऊन ते आपला व्यापार चालवू लागले, परंतु तरीही त्यांना तोटाच आला. त्यामुळे घरात कलह होऊ लागले.
वारंवार भांडणे होऊ लागली. ज्या घरांमध्ये या तीनही राहायला गेल्या होत्या तिथे संकटे येऊ लागली. त्या तीनही कन्यांच्या सासरच्या घरी पैशाची इतकी तंगी झाली की त्यांना आपले घरदार सर्व काही विकावे लागले आणि ते सर्व झोपडीत राहायला लागले. पण त्या तीनही झोपडीत राहायला आवडत नव्हत्या, म्हणून त्यांनी आपले सासर सोडून माहेरी परत आल्या आणि आपल्या वडिलांसोबत राहू लागल्या. आपल्या घरी आल्यावरही त्या तीनही बहिणींच्या सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यावरही त्या तिन्ही बहिणी मोठ्या मौजेत राहू लागल्या. तिथेही त्या उशिरा उठत होत्या, उशिरा स्नान करत होत्या, बिना स्नान केलेलेच भोजन करत होत्या. त्यामुळे त्यांच्या वडिलांना देखील व्यापारात नुकसान होऊ लागले आणि त्यांची आर्थिक स्थिती खराब होऊ लागली. मग एके दिवशी त्यांच्या दारावर भगवान विष्णू एक साधूचे रूप धारण करून आले. सेठाने त्या साधूचे प्रेमाने स्वागत केले आणि त्यांच्या पाय धुवून त्यांना नमस्कार केला. मग सेठाने त्या महान साधूला आपले दुःख सांगितले आणि त्यावर उपाय विचारला. सेठाने आपल्या कन्यांनाही बोलावले आणि साधूला त्यांच्याबद्दल सगळी खरी गोष्ट सांगितली. साधूने जसे त्या सेठाच्या तीनही कन्यांकडे पाहिले तसे त्यांना सगळी हकीकत समजली. त्या तीनही बहिणींच्या आजूबाजूला नकारात्मक शक्तीचा घेरा बनलेला होता, जो त्यांच्या सोबतच चालत होता. त्या जिथेही जातील तिथे ती नकारात्मक ऊर्जा त्यांचा पाठ सोडत नव्हती. त्या सिद्ध साधूने त्या सेठाला सांगितले, तुमच्या तीनही मुलींच्या सवयीमुळे त्यांच्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा आहे, याच कारणाने त्या जिथे जातात तिथे दुःख आणि संकट येत आहेत. तुमच्या तीनही कन्या अत्यंत आळशी आहेत, त्या उशिरा उठतात, उशिरा स्नान करतात, बिना स्नान केलेलेच भोजन करतात आणि यामुळेच त्यांच्या जीवनात हे संकट येत आहे. मग त्या साधूने त्या सेठाला आणि त्यांच्या कन्यांना अत्यंत महत्त्वपूर्ण ज्ञान दिले आणि त्याचे नित्य पालन करण्यास सांगितले. भगवान विष्णू म्हणाले, हे वत्स, स्नानाचे चार प्रकार असतात: ब्रह्मस्नान, देव स्नान, ऋषी स्नान, मानव स्नान आणि दानव स्नान. यांना वेळेनुसार वर्गीकृत केले गेले आहे. शास्त्रांमध्ये ब्रह्ममुहूर्तात केले जाणारे स्नान सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचे अंतिम प्रहर आणि सूर्योदयाच्या 1.5 किंवा 2 तास आधीचे वेळ असते. साधारणतः सकाळी 4 ते पहाटेचे 5:30 या वेळेत. शास्त्रांमध्ये हा वेळ सर्वश्रेष्ठ मानला गेला आहे, कारण या वेळेत वातावरणात अद्भुत आणि चमत्कारी ऊर्जा व्यापत असते. हा वेळ देवतांचा वेळ असतो, यामुळे देवतांचा स्मरण करत ब्रह्ममुहूर्तात केलेले स्नान सर्वश्रेष्ठ मानले जाते. या वेळेत स्नान केल्याने आणि स्नानानंतर लगेच सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. दिवसभर मनुष्याचे तन आणि मन ताजगी आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ब्रह्मस्नान केल्याने मनुष्य रोग आणि आजारांपासून दूर राहतो, त्याचे शरीर निरोगी आणि स्वस्थ राहते. दुसरे आहे देवस्नान. सकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान केलेले स्नान देव स्नान म्हणतात. सर्व पवित्र नद्यांचा स्मरण करत केलेले हे स्नान देखील श्रेष्ठ मानले जाते. या वेळेत स्नान केल्याने मनुष्याच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा संचारते आणि सर्व प्रकारची नकारात्मकता आणि वाईटपणा शरीरातून बाहेर पडतो. देव स्नानाच्या वेळी स्नान केल्याने तनासह मन देखील शुद्ध आणि पवित्र होते. या वेळेत स्नान केल्याने धन संपत्तीमध्ये वाढ होते आणि मनुष्याला सर्व भौतिक सुख मिळतात.
सकाळी तारे आकाशात दिसत असताना केलेले स्नान ऋषी स्नान म्हणतात. हे देखील श्रेष्ठ स्नान असते. या वेळेत स्नान केल्याने मानसिक शांती मिळते. तिसरे आहे मानव स्नान. सकाळी 6 ते 8 वाजेच्या दरम्यान केलेले स्नान मानव स्नान म्हणतात. हे स्नान सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयाच्या लगेच नंतर केले जाते. या वेळेत स्नान करणे देखील चांगले मानले जाते. शरीरात दिवसभर ताजगी, स्फूर्ती आणि सकारात्मक ऊर्जा व्याप्त राहते, जी आपल्याला कोणत्याही कार्यासाठी उत्साहित करते. परंतु मनुष्याने कधीच सूर्योदयाच्या 2 तासानंतर स्नान करू नये. म्हणजे सकाळी 8 वाजेनंतर स्नान करणे अनुचित मानले जाते. या वेळेत वातावरणात दैवी शक्ती खूप कमी होतात, त्यामुळे मनुष्याच्या उत्साह आणि ऊर्जेत देखील कमीपणा दिसतो. यामुळे तो दिवसभर आळस जाणवतो. दिवसभर शरीरात सुस्ती राहते आणि कोणत्याही कामात मन लागत नाही. सकाळी 8 वाजेनंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात दुर्भाग्य येते, त्याच्या शरीरात नकारात्मक ऊर्जेचा वास होतो. अशा मनुष्य जिथेही जातात तिथे त्यांच्यासोबत दुर्भाग्य चालते. तुमच्या या तीनही मुली सकाळी उशिरा स्नान करत होत्या, यामुळेच त्यांच्या सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची संपत्तीही नष्ट होत आहे. सूर्योदय होऊन बराच वेळ झाल्यावरही जो मनुष्य स्नान करत नाही त्यांच्या मनात दिवसभर क्रोध, राग, द्वेष, नकारात्मकता, कमजोरी आणि चिडचिडेपणा राहतो. यामुळे त्यांच्या कामात अडचणी येऊ शकतात. म्हणून प्रतिदिन ब्रह्मस्नान, देव स्नान, ऋषी स्नान किंवा मानव स्नान करणे याची शिफारस केली जाते. प्रतिदिन या पवित्र काळात उठून स्नान करून ईश्वराची पूर्ण श्रद्धेने आराधना, प्रार्थना आणि पूजापाठ केल्याने तसेच सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने आपल्या तनासह मन देखील शुद्ध आणि पवित्र होते आणि आपल्या खूप समस्यांचे समाधान होते. आपल्या आतून सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धीचा मार्ग उघडतो. संध्याकाळ आणि रात्रीच्या वेळी अत्यावश्यक नसल्यास स्नान करायला नको. भगवान विष्णू म्हणाले, हे वत्स, आता मी तुम्हाला स्नान करताना बोलेला अत्यंत महत्त्वपूर्ण मंत्र सांगणार आहे, म्हणून तुम्ही ते लक्षपूर्वक ऐका. जो व्यक्ती या मंत्राचा उच्चार करत स्नान करतो त्याचे सर्व पाप त्या क्षणात नष्ट होतात, त्याचे दुर्भाग्यही नष्ट होते आणि त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. तो मंत्र असा आहे, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले अस्मिन सन्निधिं कुरु. याचा अर्थ असा आहे, हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माते, कृपया माझ्या स्नानाच्या पाण्यात पधारा. या मंत्राच्या उच्चारणाने सर्व तीर्थस्थानांमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते. या प्रकारे भगवान विष्णूंनी त्या सेठाला स्नानाचे महत्त्व सांगितले. मग सेठाच्या तीनही मुलींना आपली चूक समजली. त्या तिन्ही आपल्या सासरी परत गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितलेल्या स्नानाच्या सर्व नियमांचे पालन करू लागल्या. त्या तिन्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान करू लागल्या आणि नित्य सूर्याला जल देऊ लागल्या. सकाळी नित्य स्नान केल्याने त्यांचे शरीर पवित्र झाले आणि ती नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट झाली.
हळूहळू त्यांच्या पतींचा व्यापारही पुन्हा चांगला चालू लागला आणि त्यांचे हरवलेले सर्व काही त्यांना परत मिळाले आणि त्या तीनही बहिणी आपल्या सासरी आनंदाने राहू लागल्या. तर मित्रांनो, आपल्या जीवनात स्नानाचे खूप महत्त्व असते, म्हणूनच आपण रोज सकाळी लवकर स्नान करायला हवे. सकाळी 8 वाजेनंतर स्नान करणे अशुभ असते. या प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडांना स्नानाचे महत्त्व सांगितले आहे. आशा आहे तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू आणि जय मा लक्ष्मी लिहा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच आध्यात्मिक माहिती मिळत राहील. आपले सर्वांचे आभार.